राजापूरमध्ये जाहीर सभेमधून उद्धव ठाकरेंची एकनाथ शिंदेंवर टीका. गणपत गायकवाडांनी शिंदेंवर केलेल्या आरोपांची आता ईडी चौकशी होणार का, उद्धव ठाकरेंचा सवाल. राजीनाम्याच्या वक्तव्यानंतर छगन भुजबळ मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित. बैठकीत काय घडामोडी घडणार याकडे सगळ्यांचं लक्ष, तर अधिसूचनेवरही चर्चेची शक्यता. दहा फेब्रुवारीपासून मनोज जरांगे पुन्हा उपोषणाला बसणार. कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत लढत राहणार जरांगेंचा निर्धार. तर मराठ्यांमध्ये फूट पाडू नका, भुजबळांचं नाव न घेता जरांगेंचा टोला. राज्यसभेच्या जागेवरून महाराष्ट्र काँग्रेसला अजूनही दिल्लीतून ग्रीन सिग्नलची प्रतीक्षा. उमेदवारीसाठी राज्यातील नेत्यांमध्ये मतमतांतर. भाजपनं चौथा उमेदवार दिल्यास काँग्रेसला धक्का बसण्याचीही शक्यता.